अगं बाई, हिला काय झालं? काय ग, काय होतंय?
कसं तरी होतंय, काय माहित.
कशामुळं उलटी करती का हिला? अगं अगं बाई, हिला काय झालं? सा मा- मानसी, ए मानसी थांब.
हिला काय झालं? मानसी,
मानसी, ए मानसी, काय झालं? उठ उठ.
काय झालं हिला?
तेच तर बघ ना आता, तू उलट्या करू राहिले कोरड्या.
का बरं,
काय ग,
तब्येत बरी नाही काय? काय खाल्लं होतं?
काय झालं? काय सकाळी काय तेलकट खाल्लं काय नाही?
कुरकुरे खात होती सकाळी.
कशाने एवढं उलटी होऊ राहिली हिला? हा,
चल इकडे बांग बस, उठ.
अ, ते ना सासूबाई, मी तुम्हाला ना आधी सांगणार होते, पण कसं सांगू समजतच नव्हतं.
काय उलटी होणार आहे हे?
नाही ग, थांब, ते गोड बातमी आहे.
काय गोड बातमी? गोड बातमी?
मी प्रेग्नेंट आहे.
अगं तू एडी बिडी झाली का काय? प्रेग्नेंट आहे? हा, म्हणजे माझं लग्न होऊन एक तुला महिना नाही झाला, माझं लेक लग्न झालं झालं गेलं आणि तू प्रेग्नेंट आहे. कस काय प्रेग्नेंट आहे तू? कस काय कोणाचं घेऊन आली आमच्या इथं? हा
तरी आई मी एवढे दिवस लक
असं
हा म्हणे प्रेग्नेंट आहे.
करत होते सारखी मोबाईल मध्ये हे ते, हिची लक्षणच तशी दिसत होती.
काय लाडा लाडा सांगा ते प्रेग्नेंट आहे. कुठं काळा तोंड केलं का तू?
नाही
दुसऱ्याचा खापर बाय पोराच्या नावावर फाडती का काय तू?
नाही हो सासूबाई, मी असं काही तोंड बिंड काय नाही केलं. प्लीज माझ्या अशा आरोप नका लावू.
अगं लग्नाच्या लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी भाऊ गेला निघून.
हा, आणि म्हणे कोणाचं आहे? हा, आमच्या ला- घराचं नाव घालायला आली का काय तू इकडे येऊन?
नाही नाही,
किती दिवसांनी गेला मला सांग माझा लेक लग्न झाल्यावर, आणि तुला कस काय कुठून दिवस गेले? हा, खरं खरं सांग, हे काय प्रकार आहे?
असं खरं खरं सांगते होता.
अगं हे काय आहे? हा, सारी चव घातली.
तोंड दाखवायला जागा नाही ठेवली बाई पोरीने ह्या.
तू कोणाचं घेऊन आली आमच्या घरी वय? हा, लग्न झालं झालं कस काय प्रेग्नेंट राहिली तू?
अहो किती किती आनंदाची बातमी उलट.
कसली आनंदाची बातमी ती?
अहो हे दुसरं कोणच नाही, तुमच्याच मुल.
कस काय माझ्या मुलाचं आहे? कस काय म्हणजे?
अहो कस काय काय आता कस सांग.
मग बस, कोणाचं आहे ते सांग. हा, हे कोणते नाटक आहे?
अहो
तू आमच्या घरी येऊन हे करत होती का?
अहो मी प्रेग्नेंट आहे, लक्षात ठेवा ना सासूबाई.
हा, कोणाचं घेऊन आली तू? तू कोणाचं घेऊन आली? हा, कोणाचं घेऊन आली तू?
हिला हाकलू, हिला नका ठेवू आपल्या घरात. उठ.
दे, निघ इथून, निघ. अजिबात थांबू नको इथं,
तिची बॅग कुठे? ती बॅग बी द्या, जाऊ दे तिच्या बापाकडे तिला.
थांबू नको इथं, लगेच निघ इथून.
मी सांगते सासूबाई तुम्हाला, अहो मा तुमच्याच मुलाचं आहे हो.
तिचे बॅग ती फेकून दी लगेच तिच्यावालं. हे तुझे कपडे घेऊन निघ इथून. आमच्या घराचं काळ तोंड नको करू इथं.
अहो ऐका ना, मला असं ना घराच्या बाहेर नका काढू, तुमच्या पाया पडते.
घराच्या बाहेर पाय अजिबात नाही.
अहो माझ्या पोटात एक मूल वाढतंय.
कोणाचं पाप घेऊन आली इथं आणि कोणाचं नाही.
कोणाचं पाप नाही घेतलं हो मी.
काय नाही तुझं?
कस काय कोणा अजिबात माझ्या डोळ्यासमोर राहू नको तू.
ए, काय चाललं?
एवढे लाड केले हिचे. काय चाललं म्हणजे बघा ना, काय नाटक आहे आता.
अरे ह्याच्यासाठी लोकांचं लेकरू आणलं आपण आपल्या घरात, तुम्ही
अहो काय करत त्या लोकांच्या लेकराला, दिवस गेले तिला.
अर्रर्र. ए
अहो भाऊ तर दुसऱ्याच दिवशी गेले की लग्न झाल्यावर.
अरे काय ऐकतोय?
यांचंच आहे हो, दुसऱ्या कोणाचं कसे.
यांचं कस काय लग्न होऊन अजून महिना नाही झाला तर कस काय तुला लगेच यांचं आहे?
अरे किती विश्वासाने अरे तुला एवढा जीव लावतोय आम्ही, तू हा उद्योग आणि काय चाललंय तुझं नेमकं?
मी काहीच नाही.
तिला अजिबात एक मिनिट ठेवायचं नाही, तिला पहिला हाकलून द्या तुम्ही.
अरे अशी कुठं हकलते हे पुरीन रस्त्याने काही कुठं नाही केलं. तुझ्या बापाला भावाला कोणाला तरी फोन करा आणि बोलून घ्या आणि मग हवाली करा.
आधी त्याला या या पोराला सांगा, त्याला बोलून घ्या, हे काय प्रकार आहे.
अहो ते कोणाचं आहे आणि कोणाचं नाही.
अरे मस्त ठीक आहे आता, पण आता हिला बाहेर काढायचं रस्त्याने आरडन वरडन रडन कडन लोक विचारते पोरगी हकाली काय झाले काय नाही, म्हणजे परत आता इज्जत चाव ठेवा आणायची का?
अहो पण महिना नाही झाला लग्न होऊन अजून, नवी नवरी ती, खुशाल दिवस गेले, हे कोणता प्रकार आहे?
आता हा इज्जतीचाच पंचनामा आहे हा.
आणि मग
तर या भावानीची लक्षणं कशीच दिसत होती आधीपासून.
हा हिचं काय चांगली काही? हा अरे काय हिचं
अरे हो हो जरा सबुरी नाही घ्या.
काय हो आई बापा
हिचा हिला हाकलून पहिलं.
दादा
संसार केले तुमच्यावर.
हा?
दादा
तुम्ही कसं काय विचार घेताय?
अहो काय लग्न करून दिलं म्हणून पहिला जीव महाराज केलं तुम्ही. एवढा सासरू असा असतो का हिचा?
अहो तोंड दाखवायला जागा नाही ठेवली तुमच्या
हा काय
असं उभे
बहिणीनी.
काय कमी केलं तुम्हाला द्यायला?
उभे आलात तुम्ही, छळ लावलाय का सगळ्यांनी?
हा फ्रीज दिला, कूलर दिला, जी नाही ती वस्तू दिली घरात.
अहो पेटवा ते फ्रीज आणि कूलर, इज्जत घालवली लेकीनी.
हा अँड्रॉइड होती का पोराला? अँड्रॉइड सहित दिलंय तुम्हाला.
थांब, त्यांचं ऐकून घेऊन देईन मला आधी, मग त्यांना सांगते मी. बोला.
काय काय सांगायचं काय माग तुम्ही?
का पर्याय तरी पाहिजे, एवढा त्रास देतात का हिला? हा
तुम्हाला सासू म्हणून काय तू सुनेला असे करणार का? आम्ही कशी वाढवली तिला?
बरं झालं, तुम्ही कशी वाढवली तुमच्या पुरीला विचारा ना काय केलं तिने, कोणते दिवे लावले?
कशी पुरीला काय विचारणार? आम्ही डोळ्या देखत बघतोय तुम्हाला, आणि काय तुम्ही पुरीला करणार?
अहो तुम्हाला तुमची खानदानच मला संशय लागला चांगली नाही.
ओ खानदाना
आमच्या खानदानावर जायत नाही
हा काय
काय आता डो
यासाठी यासाठी पोरगी दिली का तुम्ही?
अरे ते पोरीने
खानदानीवर जायचं नाही, तुमच्या
खानदानी मग
उद्योगच तसा केलाय.
खानदानीत असं आहे का?
अहो, एवढा त्रास द्यायचा
सासूबाई तुम
प्रेग्नेंट आहे तुमची बहीण,
काय
मग
विचारा.
आणि मग असली तर मग काय चांगली चांगली गोष्ट आहे की.
अहो पण पोरग माझं लग्न झालं झालं गेलं,
दुसऱ्याच दिवशी गेलेत आणि दोन महिन्यांची प्रेग्नेंट आहे ही.
काय
असं कसे शक्य आहे का?
तुम्ही चेक करून पहा.
लग्नाला महिना पण नाही झाला अजून.
तिला विचारा, तुमचीच बहीण आहे
क- खरं आहे काही?
बर एक मिनिट एक मिनिट, काय काय झालंय, काय विषय आहे हा?
ना,
आणि तुम्ही खरं खरं आरोप घेता, तुम्ही तिला चेक केलंय, काय झालंय, कशावर ती आहो
हो मी शंभर टक्के सांगते ती प्रेग्नेंट आहे.
अहो पण
अशा बॅग बॅग फेकून दिले का?
हो तिला हाकलून द्यायचं, माझ्या घरात ठेवायचं नाही.
तिला विचार.
तुमची घाण, हो तुमची घाण तुम्ही घेऊन जा, मी सांभाळणार नाही तिला.
मग तुम्ही आम्हाला फोन करू शकले असते ना,
अहो पण तुम्ही असं
आम्हाला फोन करून सांगायचं काम आहे तुमचं.
अहो
कशाच्या पुरावे बोलताय? काहीतरी आधार पाहिजे. उलटी आली म्हणून काय खाल्लं असेल, खाण्यात काय?
अ पुरावा पुरावा, थांबा थांबा, विचारा तिला, सांग.
पुरावाच पाहिजे ना, तिला विचारा ना, ती सांगाल तिच्या तोंडानं.
सांग बरं तू.
हा
कोणती खानदान भेटली अशी नासकी आपल्याला?
हो तुम्ही लय बोलताय बरं का, तुम्ही आमच्या खानदानावर जायत नाही, ही काय पद्धत आहे?
अहो लय बोलताय तुम्ही.
अरे मग ही ही चांगलं आहे का?
म्हणजे आमच्या घरात तुम्ही असं
अहो पण
ही चांगलं आहे का?
लावलंय चांगलंय का?
ऐका ऐका, कुठल्याही गोष्टीत धागा द्वारा काहीतरी पुरावा. डॉक्टरकडे गेला तुम्ही नाही गेला.
अरे कवर पुरा पोरगी सांगत ती मी गरोदर आहे, पोरगी सांगत अजून
ऐका ना, विचारा ना बहिणीला,
आपण ती पण हुड आहे, तिला काय एवढं हे आहे का?
काय पुरावा द्यायचा?
उलटी आली म्हणून असं मळमळ झालं असेल.
अरे पण तू विचार ना तिला.
थांब, तू या- याच्या आधी कोणाला सांगितलंय का?
सांगतो. हा ह्याच्या आधी कुणाला सांगितलंय का?
सांग मामा होणार आहे तुम्ही.
ह्याच्याविषयी
मी प्रेग्नेंट आहे.
या
काय पाहिजे अजून पुरावा तुम्हाला?
घेतलंय ना आम्ही, ऍक्सेप्ट केलंय. हा प्रेग्नेंट आहे. मग आता नवरा असल्यावर लग्न लावून दिले माय आता झालंय ना.
अहो नवरा दोन दिवसात गेला.
अहो पण ह्यांचंच आहे, मी दुसरीकडे कशाला तोंड काळं करेन माझं?
लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी भाऊजी गेले कामाला.
विश्वास ठेवा ना राव तुम्ही, तुमचं तुमच्याच म्हणले.
अहो पण नेमकं तो तुमचं म्हणणं आहे विश्वास ठेवायचा नाही तर
अरे लग्न
ऐका ऐका,
माझं
झाल्यावर हे दोघं
एक
म्हणणं आहे माझ्या पोराचं
एकत्र आले
एक काम करा, एक काम करा,
नाहीच आहे.
नाही.
तुमचं तो नवऱ्याला फोन लावा, फोन लावा,
फोन लाव आणि मोबाईल आणि
हा मी नाही
दाजीला फोन लावा,
लाव फोन,
ना बाबा,
फोन लावा त्यांना.
लावा फोन, त्याला बोलवून घ्या.
तुमचा फोन द्या ना.
त्यांना माहिती का?
काय त्यांना माहिती.
त्यांना माहिती की माहिती?
हा.
अहो भाऊ पण तुम्ही मला सांगा, लग्न झालं, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नवरा कामाला गेला, महिना झाला अजून आला नाही परत, कसं राहील?
एक काम कर, तू लग्नाला आधीच नाही नाही म्हणत होती, तर तुझं कुठं दुसरीकडे चालू आहे का ती बी सांग.
कॉलेजमध्ये.
नाही हो,
ते मग ते पोराला नाही तर दांडकेन त्याचं पाय हातपाय तोडावं लागते ना आपल्याला जाऊन. कोण मग कोण माग लागलो होतो तुझ्या?
तसं काहीच नाहीये.
कोण त्रास देते का?
हो नाहीये तसं काहीच. तुम्ही का मला सारखं सारखं
अरे
ही काय मान्य करायची नाही,
टॉर्चर करताय?
ऐक ऐक, ते पर आई बापाची इज्जत काढायला लागली. चांगलं का तुला वाटतं का आपल्या आई बापाचं नाव खराब हो?
नाही, मी खराब केलंच
काय चांगले संस्कारच नाही.
हा,
नाहीये. इ- इ- अ, बाबा तुमचा फोन द्या ना, मी यांना फोन करते, बोलून घेते त्यांना.
काय तुला आता काय फोन करून तरी ना त्याला काय सांग
काय गरज नाही त्याला बी फोन करायची भावाला.
हो काय चाललंय एवढं?
करतो.
काय आलात तुम्ही सगळे?
हो बरं झालं तुम्ही आला.
काय झालं, काय झालं एवढं?
अरे आम्ही चालता चालता चाललो होतो आलो.
काय अरे तुला काय तुला लाज वाटायला पाहिजे. तू विचारतो काय झालं, अरे ती एक दिवस महिना झालाय तिला, गरोदर आहे ती,
मग त्याला काय झालं तवा?
त्याला काय झालं म्हणजे तुला आता
वा,
बाप
काय बोलावं तुला?
मग तुला माहिती काही?
निर्लज्जमच आहे पण.
तुम्ही काय म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? या माहिती का म्हणजे
अरे पण हिला त्रास देतात, आम्ही चालता चालता आलो बघायला, तुला एवढे कुठेही झालं असतात का?
काय त्रास देत?
इकडे बॅग टाक.
बॅग टाकून दिली इकडे रस्त्यात का
अहो
काय झालं यार एवढं?
दारात.
अहो
अरे तुला काय पोरगी भेटत नव्हती का? तू तीन बारा विचारतो. अरे तिला एक महिना झाला, तू लग्न झालं झालं गेला, हिला दिवस राहिले कसे?
ते तुम्हाला दिसतं, तुम्ही लग्न एक वर्षभर जवळपास नऊ महिने तुम्ही लग्न जमवून ठेवलं, ती तुम्हाला दिसत नाही का? एवढे दिवस लग्न जमवून ठेवतात का?
आणि मग
पण त्याच काय आता
त्याचं काय?
त्याचं काय?
हे असं झालं.
आमचं लग्नाच्या आधी भेटणं बोलणं होत होतं.
हो मग
अरे बसून आणि बोलून पोर होते काय?
अहो भेटणं बोलणं म्हणजे तुम्हाला आम्ही गेलतो एकदा तिकडे फिरायला.
यांची यांच्याच यांची स्टेप या स्टेपला
हे
अहो पण ऐका, तरुण वयात
पुढे गेले.
यांना असं वाटतंय मला पुरी भेटणार नाही म्हणून बाजू घेतात.
फिराय गेली असत्या, फिराय गेलो
तिकडे झक मारली.
अहो पण तुम्हाला एवढा राडा करायची गरज होती काय मला सांगा बरं.
अरे पण लग्न जमल्यावर लग्न अक्षता पडूस दम नाही निघाला तुला.
बरं तुम्ही आता हे बरं आहे, लोकांच्या आज जमते तर उद्या होत्या.
अरे तुला वाहन आणि हल्ला पाहिजे पहिला, त्या पोरीची काय चुकी आहे?
हे तुम्ही असं कसं काय म्हणता?
पार आमच्या
मग
झालं, तुम्ही तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणले आमचं काम होऊन द्या.
खानदानापर्यंत तुम्ही गेला.
आठ आठ महिने जर यांचं लग्न थांबिलंय म्हणले हो, हे असं उलटी पळून गेले असते आतापर्यंत. यांचं ती फोनवर बोलत होते, भेटत असते.
काय जमाना
तुमचं आहे का लक्ष?
अहो पण लग्न जमलं ना साधारण एक महिना दोन महिने, आठ आठ महिने कुठे जमून ठेवतात का?
चाललाय काय यार ते.
ह्यांची ह्यांची हट्ट होता की आम्हाला ते
प्री वेडिंगला गेली तिकडे काय झालं तुम्हाला माहिती का? आम्ही जाऊ द्या म्हणलं,
अरे पण लोकांचे लग्नच तीस आणि पस्तीस वर्ष होते, मग त्यांनी काय तिकडे ठेवायचे बाया बाहेर नेऊन? काय धंदा. लग्न जमल्यावर तुम्हाला जर चार सहा महिने दम निघत नाही म्हणल्यावर काय माणसं.
अहो पण भाऊ माझ
तुमचा पोरगा आहे ना, तुम्ही कसं आम
पण त्याच्यामुळं हे झालं, किती उद्योग झाला.
ऐका, पण आमच्या पोराला तुम्ही एवढा त्रास दिला, तुम्ही आल्याला एवढं उरकलं, तुमच्या पोराला झापायचं कुणी? आम्ही झापायचं.
तेच चाललंय ना आतापर्यंत. मी काय सांगतो
जाऊन दे आता, झालं
अहो पण आता
महत्व आहे
गेलं
बोलतोय ना.
तुम्हाला.
काय.
अरे पण तुला काही वाटायला पाहिजे ना.
म्हणजे वडाताण कडून जर काय झालं असतं तर
तिची तिची शंभर टक्के चुकी नाही. आता ह्याला ह्याला वाद आला पाहिजे पाहिला.
पण हिला जर तुम्ही एवढा त्रास दिला, काय कमी जास्त झाला असतं तर?
ते जाऊ द्या,
नाजूक नाजूक काय जाऊ द्या काय.
हा, लेकराला त्रास देताय उगा.
आपलंच नाणं खोटं आहे मेन म्हणजे.
जाऊन दे आता, मी काय करतो, हिला माझ्या बरोबर घेऊन जातो, एवढा इकडे त्रास चालू आहे म्हणल्यावर.
नाही नाही हो.
त्रास चालू आहे म्हणजे आता आम्ही आम्हाला कसं समजणार आहे तुझाचे म्हणून?
अरे हे हा घोटाळा तिला ती
हा
अहो पण मला आधी विचारायचं, मला फोन करायचं, तिने मला सांगितलं होतं फोन करून.
तिला तोंड नव्हतं काय?
अहो पण तुमचा फोन लागतोय कधी कधी फोन करा स्विच ऑफ नाही तर रेंजच्या बाहेर.
हे तू सांगितलं हे तिला बी सांगता आलं असतं ना अगोदर, असं असं झालंय आमच्याकडून.
तुला म्हण
ऐकून तर घेतले पाहिजे तुम्ही
पण ऐका,
मी
सगळे.
ती केविलवाणी तोंड चेहरा करून सांगते तुम्हाला, तुमची ऐकायची क्षमता होती का?
सांगितलं नाही तर पण
ठीक आहे, आम्हाला नाही तुम्हाला सांगायचं, तुम्ही भाऊ आहेत ना, मग सांगायचं ना भावाला असं असं झालंय
आपण
आम्ही जर उभ्या उभ्या
आमच्याकडून.
अहो मलाच कालच कळलं आणि त्याच्यात आज असं झालं.
आल्यावर जर कळलं नसतं ना.
मग मी सासूबाईंना सांगितलं पण सासूबाईंना वेगळंच वाटलं.
साहजिकच आहे ना वाटणं.
आता तुम्ही सांगा,
अहो
लग्न झाल्यावर जर दुसऱ्या दिवशी नवरा
तुम्ही आमच्या जागेवर असतं तर काय वाटलं असतं?
अहो पण मी काय म्हणतो तुम्हाला, काही तुमच्याकडे पुरावा वगैरे आहे का?
आपला,
तुम्ही असं आदांतरिक गोष्टी का बोलताय? तुम्ही तुमच्या पोराला तरी एकदा तरी विचारायचं ना बाबा.
अहो पण आमच्या जागी तुम्ही
अहो
आता आल्यात.
असता तर ते तुमची चूक झालं असतं का नाही?
तुम्ही विचार करा ना.
अहो पण
बरं जाऊन दे, झालं गेलं.
ऐका ना, जाऊ द्या, झालं गेलं, तिला आता नाही का त्रास नका देऊ. आधी इथंच विषय मिटून घ्या.
अहो लोकांना नवस सायास करून काय होत नाही.
नाही तर
तुमचं नशीब चांगलं देवावर हे केलं, लोक पोराच्या वंशाच्या देवासाठी नको तेवढं खर्च करतात आणि तुम्ही एवढा त्रास.
अहो मग काय वंशाचा दिवा दुसऱ्याचा घेऊन यायचा का?
अहो पण आता तुमचा मुलगा काय म्हणला?
हा मग आता म्हणला त्याच्यात ठीक आहे ना, आम्ही म्हणतो ना, मान्य करतो ना, हाय आमचं तर आता आम्ही सांभाळू ना, तिला कशाला त्रास द्यावा?
हा, त्रास देऊ नका आता लेकराला.
अहो स्वतःच्या पुरी एवढा जीव लावते, तिला विचारा सासू तुला जाव जा जीव लावते का त्रास देते?
मग
आम्हाला आम्हाला जी डोळ्याला दिसत ते.
आमच्या पाठीमागे डोळे आहेत का आम्हाला?
पण तिला विचारा ना
नाही खरंच नाही.
असं ऐकल्यावर
सासूबाई आणि खूप जीव लावता मला फक्त.
मग. पण हे उद्योग असे झाले कोणाच्या डोक्यात राग येणार आहे ना? झाला आता गैरसमज, हे कार्ट्याची चुकी आहे, तिचा काही दोष नाही.
हा
झालं आता स्पष्ट, जाऊन दे आता, काय लय वाढवण्यात मजा नाही.
झालं ना मग. अरे हे सांगायचं ना तुझ्या आईला सांगायचं ना, बाकी नाही कोणाला सांगायचं.
जाऊ दे आता,
जाऊन दे बाबा, झालं गेलं आता ते
तर झाला ना
चला आपलं
विसरून जाऊ.
हा,
तुला त्या
परत चहा
जाऊ दे आता,
गोष्टीचा तुला त्रास झाला का नाही?
पाणी घेऊन जा तुम्ही आता प
आनंदाची बातमी आली
अहो
तर जाऊ दोन दिवस घेऊन तिला.
घरात तेवढंच भरपूर.
होय
तुम्ही हिला सुखात ठेवा, ह्यातच आम्हाला चहा पाणी.
नाही नाही राहून दे आता, मी आलोय.
हा
का दोन दिवस घेऊन जायचे?
नाही तर आमच्या
नाही नाही.
नाही नाही
बरं चल मोकरा,
नाही आता पोरगा सुट्ट्याला आला आणि तिला कुठे घेऊन जाता?
राहून दे, चालू. तुम्ही काय करा, जेवण करून जा.
हा चला चला
चला.
जेवण नको आम्हाला, चहा चहा
परत असा त्रास देऊ नका.
हा चहा पाणी करा,
हा
ठीक आहे.
चहा करा, चहा पाणी.
चालतंय, उद्या परवा आहे ना त्या दोघांना बी तिकडे पाठवतो, राहील दोन दिवस येते
चला ग, चहा टाका.
बाजू बाजू.
माघारी.
मग हा आम्ही बसतो तिथं बाजूला.
ए, जरा इथे.
काय म्हणत होता पोरांना?